सर्च करण्याचा प्रयत्न करत नाही. तर अशा अभ्यासक्रमाविषयी माहिती, जेणेकरून आपल्याला भविष्यामध्ये करिअर निवडताना आपल्या आवडीचं आणि आपल्या क्षमतेचं करिअर निवडायला मदत व्हावी, यासाठी हा कार्यक्रमाचा उठाठेव आहे, हा प्रयत्न त्याच्यासाठी आहे. कारण आवडीचं शिक्षण असेल तर आपण मन लावून घेत असतो. याच्यातलं सोपं उदाहरण म्हणजे आपण थ्री इडियट्स पिक्चर पाहिला तर कळतं की एखादा आवडीचं जर पिक्चर जर शिक्षण मिळालं तो किती मन लावून तो विद्यार्थी त्याच्यामध्ये शिकत असतो. केवळ रेटारेटी, वडील इंजिनियर म्हणून मुलगा इंजिनियर, वडील शिक्षक म्हणून मुलगा शिक्षक असं असता कामा नये. त्या विद्यार्थ्याच्या आवडीचा ट्रेंड पाहण्याची सुद्धा तपासणी केली जाते की याच्यामध्ये कशाला इंटरेस्ट आहे, कशामध्ये विद्यार्थ्याचा इंटरेस्ट आहे, अशा तपासण्या सुद्धा आजकाल होतात. त्यामुळं याच्यामधलं आपलं सगळं जे कन्फ्युजन आहे हे कन्फ्युजन दूर व्हावं आणि एक विद्यार्थ्यांच्या हिताचा, भविष्याच्या हिताचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न व्हावा या हेतूने हुतात्मा गुणराजे शंकरशाह रघुनाथ शाह प्रतिष्ठान यांनी हा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. या कार्यक्रमाचा भविष्यामध्ये तुम्हाला निश्चितपणे फायदा व्हावा, पालकांना व्हावा, विद्यार्थ्यांना व्हावा आपली करिअर निवडताना, आणि त्यासाठी हा प्रयत्न, हा छोटासा प्रयत्न हा ट्रस्टच्या वतीने करण्यात आलेला आहे. हे माझं थोडक्यात थोडक्यात प्रास्ताविक मी या ठिकाणी आटोपतो.